शक्तीपीठ महामार्गासाठी गेळेमधील सुमारे 122 एकर क्षेत्र जाणार असून त्यासाठी जमिनीचा भूसंपादन मोबदला गेळे कबुलातदार पात्र लाभार्थी कुटुंबांना समान पद्धतीत मिळावा. अनुदान प्रक्रिया राबवत असताना महामार्गासाठी लागणारे क्षेत्र वगळता प्रस्तावित वाटप नकाशांमध्ये बदल करून उर्वरित क्षेत्र 23 जुलै 2023 शासन निर्णयानुसार वाटप करण्यात यावं, अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत विचारलं असता संदीप गावडे काय म्हणाले पाहूया.
पूर्णपणे मी गेळ्याच्या बाबतीत स्पेसिफिकली बोलेन की तिथे त्याचं एक परिपूर्ण असा नकाशा पूर्ण गावाचा हा तयार करण्यात आलेला आहे आणि महामार्ग हा गेळ्यातूनही जातोय. माझ्या मते जिल्ह्यातलं पहिलं गाव हे गेळं लागतंय. 122 एकरची त्यांची जमीन त्याच्यामध्ये बाधित होते आणि त्यामध्ये आम्ही ग्रामस्थांसोबत बैठक घेऊन शासनाकडे ती मागणी केलेली आहे की 122 एकर जमिनीचं जे काही भूसंपादन आहे ते नॅचरली पद्धतीने ती त्याचं जे कबुलायतदारचे जे लाभार्थी कुटुंब आहेत त्यांना त्यांचा समान पद्धतीत त्यांना त्यांचं ते अनुदान त्यांना ते मिळावं आणि ती वगळल्यानंतर जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र परत त्याच्यामध्ये फेरनकाशामध्ये बदल करून ते जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरती आहे, ते लवकर होईल. पूर्णपणे मी गेळ्याच्या बाबतीत स्पेसिफिकली बोलेन की तिथे त्याचं एक परिपूर्ण असा नकाशा पूर्ण गावाचा हा तयार करण्यात आलेला आहे आणि महामार्ग हा गेळ्यातूनही जातोय. माझ्या मते जिल्ह्यातलं पहिलं गाव हे गेळं लागतंय. 122 एकरची त्यांची जमीन त्याच्यामध्ये बाधित होते आणि त्यामध्ये आम्ही ग्रामस्थांसोबत बैठक घेऊन शासनाकडे ती मागणी केलेली आहे की 122 एकर जमिनीचं जे काही भूसंपादन आहे ते नॅचरली पद्धतीने ती त्याचं जे कबुलायतदारचे जे लाभार्थी कुटुंब आहेत त्यांना त्यांचा समान पद्धतीत त्यांना त्यांचं ते अनुदान त्यांना ते मिळावं आणि ती वगळल्यानंतर जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र परत त्याच्यामध्ये फेरनकाशामध्ये बदल करून ते जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरती आहे, ते लवकर होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.